तर नमस्कार मित्रांनो आज आपली गाय आलेली आहे. गायनं तिचं नाव ठेवलं आहे सिम्बा.
गाईनं नाही हो दिव्यानं नाव ठेवलंय.
दीदी नव
हा ती <laughs> तर मित्रांनो आमच्या दिदीनं तिचं नाव ठेवलंय सिम्बा. आणि तिचा एक व्हिडिओ आम्ही काढला होता गाय कशी मान हलवते बघा. तो व्हिडिओ सहा लाख माणसांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि ही आमची रोज मुलं अशी काय करते ती तिला आंजरते ती गोंजरते ती आणि तिला
तुला ती भीती रे तुझं ती लाल शर्ट आहे.
चपाती खाऊ घालते ती.
तुझा मी लालच आहे की मग.
हा दी चपाती दी तिला खायला. तर असंच प्रेम करते ती बघा गाईवर.
खाली कशाला पाडली
तर काय काय म्हणले? काय म्हणले? अं, ती गाई नाही असते ग म्हणत गाय म्हणत जा.
तिला गाय म्हणते ती गाय हा.
तर आमच्याकडे गाईच म्हणते.
आमच्याकडे तर गाईच म्हणते तुमच्याकडे काय म्हणते ती बघा
हा हे कमेंट आलते आपल्याला. गाय गाय म्हणत नसते ती ग गाय म्हणत असते ती.
आम्हाला लय कमेंट आलत्या गाय म्हणते ती
तर मित्रांनो आम्ही चांगली तिला मस्तपैकी चपाती चारतो. तर ती एक व्हिडिओ व्हायरल झालता. त्यात त्या माणसाने काय चारलं होतं? मिरच्या चारल्या होत्या. तर आम्ही मिरच्या चारत नाही. आम्ही चांगले आपला असेल तेवढा तुकडा चारतो या.
बरोबर आहे ना काय असेल ते आपल्या चारलं म्हणजे बास आणि
हा ना? तर त्याला काय काय नाही लय कमेंट केलत्या. तर अशी कमेंट करण्यापेक्षा चांगलं केलंय ना आम्ही. चांगल्या मुख्या जनावराला येतोय आपल्या दारात.
मुख्या जनावराला काय तर खाऊ घातलं म्हणजे बास हा एक व्हिडिओ आलतो त्यात मिरच्या चारल्या होत्या एक जणानं
मिरच्या चारल्या होत्या त्या गाईच्या डोळ्यातनं पाणी आलत. तर तसं आम्ही आमच्याकडे असेल ती काय चारतो भाकर असेल चपाती असेल.
आणि ती गाई बी रोज येते बघा नियमानं नियमाने येते आपली एक घास खाती आणि जाते पण त्या गाईनं व्हिडिओ इतका लांब केला आमचा अकाउंट लांब पळवलं त्याने युट्यूबचं.
सिंबानं आमचं लांबच नेलं अकाउंट
हा.
तू हात का तुला लयच भीती
त्या व्हिडिओनं आपली चारशे सबस्क्राईब वाढली.
हा
आणि हा, तुम्ही बी कमेंट करत जावा लाईक करत जावा सबस्क्राईब करत जावा.
आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
आणि असा धुळा उडवून द्या की आम्ही जरा मरत जाऊ द्या टॉपला. दुसऱ्यासारखा नाद करते काय? ती काय होईना मला काय म्हणते ती
नात करते नात करते काय अशीच गाईला भाकर चारावं लागते हा
चारायला लागती.
यावंच लागतंय गाईला भाकर चारा.
मिरच्या घालून नाही ती बी चांगली नीट चारायला लागती.
हा नात करते काय अशीच भाकर चारायची.
तर बाय बाय मित्रांनो. Bye bye.
बाय.